तहसील कार्यालय माण दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. महाराजस्व अभियान त्याचप्रमाणे सातबारा पहिला व दुसरा टप्पा झालेल्या कामकाजाबाबत माहिती. तहसील कार्यालय माण दहिवडी व अप्पर तहसील कार्यालय म्हसवड, तालुका माणचे अंतर्गत एकूण महसुली एकशे नऊ गावे व त्या अंतर्गत एकूण नऊ मंडळे असून नऊ मंडलाधिकारी कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे तालुक्यात एकूण अठ्ठावन्न सजा असून पन्नास ग्राम महसूल अधिकारी कार्यरत आहेत. शासनाकडून सन दोन हजार पंचवीस मध्ये महाराजस्व अभियान त्याचप्रमाणे सातबारा टप्पा एक व टप्पा दोन या मोहिमा दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत राबवण्यापर्यंत सूचना प्राप्त झाल्या होत्या. सदर सूचनेनुसार पहिल्या टप्प्यामध्ये पुढील प्रमाणे तहसील कार्यालय माण दहिवडी व अप्पर तहसील कार्यालय म्हसवड यांच्या अखत्यारीतील गावांमध्ये ॲग्रीस्टंग योजना साठ टक्के कामकाज पूर्ण झालं आहे. त्याचप्रमाणे खरीप हंगाम ई पीक पाहणीचे एकूण चौदा हजार चारशे पाच गटांची पीक पाहणी पूर्ण झालेली आहे. तसेच अज्ञान पालक हा सज्ञान झाल्यानंतर त्याचे सात बारा एकूण एक हजार त्रेसष्ट इतक्या नोंदी पूर्ण झाल्या आहेत. ज्या कुटुंबामध्ये एकत्र कुटुंब मॅनेजर अशी नोंद सात बारावरती होती त्या नोंदी कमी करून सर्व खातेदार त्यांच्या सातशे नऊ नोंदी सात बारास अंमल दिलेला आहे. ज्या कुटुंबातील सात बारा सदरी नाव असलेले खातेदार मयत झालेले आहेत त्यांच्या वारसाच्या एकूण नऊशे एकोणसत्तर नोंदी करण्यात आल्या आहेत, त्याचा सात बारास अंमल दिलेला आहे. तसेच बँकेकडून घेण्यात आलेल्या कर्जाची परतफेड झाल्यानं एकूण पाचशे एकतीस नोंदी सातबारावरून कमी करण्यात आलेल्या आहेत. ज्या सातबारावर बंडिंग बोजे, म्हैस तारण व इतर संस्थांच्या असणाऱ्या इतर हक्कातील एकूण एकशे अठ्ठ्याहत्तर सातबारावरील इतर हक्कातील नोंदी कमी करण्यात आल्या आहेत. त्याचप्रमाणे नऊ मंडळांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांनी त्यांचे सातबारास असलेले पोटखराब क्षेत्र लागवडीखाली आणलेले आहे अशा क्षेत्राची ग्राम महसूल अधिकारी, मंडल अधिकारी यांच्यामार्फत पाहणी करून तसे प्रस्ताव तयार करण्यात आले आहेत. एकूण दोनशे सत्याऐंशी खातेदार यांचे प्रस्ताव तयार करण्यात शासनाच्या योजनेनुसार सौर कृषी वाहिनीसाठी एकूण सोळा प्रस्ताव मंजूर असून सदर ठिकाणी सौर कृषी वाहिनीचे कामकाज साधारण पंचेचाळीस ते पन्नास टक्के इतके प्रगतीपथावर आहे. शासनाने एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा महसूल दिन त्याचप्रमाणे महसूल सप्ताह साजरा करण्याबाबत सूचना दिला होता. त्या अनुषंगाने तहसील कार्यालय माण येथे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महसूल अधिकारी व महसूल कर्मचारी यांच्यासाठी आरोग्य शिबिर आयोजित केले होते. सदर शिबिरामध्ये बीपी, शुगर व इतर असे एकूण दोनशे एकोणतीस अधिकारी व कर्मचारी यांनी तपासणी करून घेतली आहे. तसेच तीस अधिकारी व कर्मचारी यांनी रक्तदान केलेले आहे. त्याचप्रमाणे उत्कृष्ट कामकाज करणारे अधिकारी व कर्मचारी यांचा प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महसूल सेवा पंधरवडा.
एक. माण तालुक्यातील एकूण नऊ मंडळातील नऊ गावे पहिल्या टप्प्यामध्ये पानंद रस्ते, वहिवाटीचे रस्ते हे खुले करण्यासाठी दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाकडून प्राप्त सूचनेनुसार घेण्यात आले असून एकूण पंचेचाळीस रस्ते खुले करण्यात येणार आहेत. खुले केलेल्या रस्त्यांना क्रमांक देण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्या नोंदीही घेण्यात येणार आहेत. दोन. अतिक्रमित जमिनीच्या ठिकाणी सर्वांसाठी घरे या योजनेअंतर्गत पट्टे वाटप करण्याच्या अनुषंगाने एकूण एक हजार एकशे एक्क्याऐंशी लाभार्थी यांच्या नावाची यादी गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयाकडून प्राप्त झाली असून त्याची चौकशी होऊन ज्या लाभार्थ्यांना घर नाही तसेच जे भूमिहीन आहेत अशा लाभार्थींना लाभ देण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. तीन. महसूल सेवा पंधरवडामध्ये नाविन्यपूर्ण योजना राबवण्याचं नियोजन केलं आहे. सातबारामध्ये एकाच नावाचे असणाऱ्या व्यक्तींची माहिती एकत्रित करून त्यांच्या सातबारास आईचे नाव लावण्यात येणार आहे. तसेच सेवा पंधरवडामध्ये गावी आठ अ चे वाचन करण्यात येणार आहे. तसेच ज्या मंडळातील गावी शिबिर आयोजित करण्यात येणार आहे त्या नऊ मंडळातील नऊ गावेही दाखलेमुक्त करण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे पुरवठा विभागाशी संबंधित असणारे धान्य, रेशन कार्ड, दाखले, त्याचप्रमाणे रास्तभाव दुकानदार यांच्याबाबत असणाऱ्या तक्रारीसाठी क्यू आर प्रणाली ही संबंधित रास्तभाव दुकानदार तसेच तहसील कार्यालय इत्यादी ठिकाणी कार्यान्वित करण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीतील पोटखराब क्षेत्र हे वहिवाटीखाली आणलेले आहे अशा क्षेत्रांचे प्रस्ताव तयार करून त्यास अंतिम मंजुरी देण्याचं नियोजन करण्यात आलं आहे.